तर या मतदारसंघातल्या मतदारांच्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत त्यात आपण पाहूयात.
आपल्या गावाचा विकास करणारा प्रतिनिधी असला पाहिजे.
खासदारांकडून ह्या मुख्य अपेक्षा आहेत की रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये मुंबई गोवा महामार्गाचं अडलेलं काम आहे ते पूर्ण व्हावं, तर सिंधुदुर्गमध्ये पूर्ण झालं.
रोजगार संधी जे पॉसिबल होईल ते आपल्याला मिळणार असं आपण मतदान केलं पाहिजे.
या भागातले जे प्रश्न आहेत, विशेषतः बेरोजगारी, इथे उद्योगधंद्यांची कमतरता आहे, इथला तरुण जो आहे हा मुंबई पुण्याकडे विस्थापित होत आहे, ते इथे चांगले रोजगार संधी उपलब्ध होऊन इथे राहतील अशा गोष्टींचा जो ज्याला प्राधान्य देईल अशा उमेदवाराला आम्ही मतदान करू.
मागील सरकारच्या काळात रस्ते बांधकाम, मुंबई गोवा हा हायवे झालाय. इथे पर्यटनाच्या सुविधा बऱ्यापैकी केल्या गेल्या, त्या अजून थोड्या त्याच्यात सुधारणा झाल्या पाहिजेत.
आमचा देवगड तालुका आहे. आज आमच्याकडे इकडे आंब्याचा जो हे होतो आहे त्याला आज बाजारपेठ नाही आहे आणि बाजारपेठ नसल्यामुळे आंब्याला आमच्या दर नाही आहे.